ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवधातारम् अवानुचानमवशिष्यम् अवपश्।
ही व्हिडिओ मी अचानक करायला घेतली. काल माझा नातू अगदी संध्याकाळच्या सात वाजता म्हणतो, आज आई आज संकष्टी आहे का गं? म्हटलं हो. मग मोदक बनवणार आहेस तू? आता संध्याकाळी सात वाजता माझं काय असं दर संकष्टीला बनवते असं नाही, अंगारिकेला बनवते. म्हटलं आता काय करू, माझ्या जीवाला लागलं. म्हटलं काय करू आता, असं पण प्रसाद साखरे गुळाचा ठेवायचाच होता. त्यापेक्षा म्हटलं चला थोडंसं पीठ घेतलं गव्हाचं आणि म्हटलं मीठ घातलं त्याच्यात आणि मळून घेतलं थोडंसं. त्याच्यामध्ये आपण म्हटलं च काहीतरी थोडंसं करावं, इतका बोलला तो माझ्या. तर मग पिठात मीठ टाकलं आहे आणि जरासं ना तेल गरम करायचं आणि ते कडकडीत आपल्या पिठावर टाकायचं, म्हणजे चिवट असे नाही मग मोदक होणार, आपलं जर असे खुसखुशीत होतील. अगदी थोडंसंच घेतलं, एक वाटी पीठ घेतलं. आता एकतर वेळ झालेला, संध्याकाळचे सात वाजलेले, आता करेपर्यंत म्हटलं आता असं सगळंच वेळ होणार. त्यामुळे म्हटलं चला आता निदान अकरा किंवा पाच जे काय देवाला करता येतील ते करू आणि नातू खाईल माझा म्हणून म्हटलं करावे असं. मग हे पीठ आहे थोडंसं गरम करून तेल घेऊन हे असं भिजवलं. थोडं मऊसूत भिजवायचं, अगदीच कडक नाही, जसं आपण चपातीला भिजवतो तसा. नारळ घेतला, नारळ फोडला, सगळे माईल मिळेला घाई ना, आपलं कसं तयारीत असलो की आपण करतो. म्हटलं जाऊ दे थोडंसंच करायचं आहे. नारळ फोडला, एका साईडची कवड किसली, एक फ्रीजमध्ये टाकली आणि कवड किसून घेतली. मोदक काय तांदळाचं पीठ नसेल तसे गव्हाच्या पिठाचे पण करता येतात, चांगले होतात. गूळ घेतलं, कढईमध्ये थोडंसं तूप घातलं आणि त्याच्यामध्ये गूळ घालूया. थोडंसंच, एक साईडची कवड आपली तर थोडंसंच लागणार गूळ. ते थोडंसं गरम झालं की आपलं गूळ टाकायचं आणि छान गूळ मस्त पातळ करून घ्यायचं. आता गूळ बघा छान पातळ झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं घालूया. आणि गूळ असं छान लाल असेल ना तर खूप आपला चव पण असं म्हणजे सारण पण मस्त लाल दिसतं. तुम्हाला हवं याच्या ड्रायफ्रूट टाका, तुम्हाला हवं काय वेलची घाला, काय हवं आहे ते घाला. माझी पूर्ण घाई होती आणि मला पटपट करायचे होते. खसखस घातली तर खूप छान लागतात.
खसखस घाला, तीळ घाला, छान लागेल. आता आपला सो चो अगदीच आम्ही चो म्हणतो, मोदकातल्या सारणाला चो म्हणतो आम्ही. तर आपलं सारण झालंय. हे बघा कितीसं पीठ मळलंय. आणि आता हे आहे मापाचं असतं ना, याच्यानेच मी देवाला म शिऱ्या बिऱ्याची मोदा पाडते किंवा असं भाताबिताचं. हे वेगवेगळ्या आकाराचे मापाचे असतात, दाखवते मी तुम्हाला. आता तूप लावायचं त्याला खाली आणि हे असे पीठ दाबायचं, म्हणजे पटपट होणार आहे. कळ्या पाडेपर्यंत आपल्याला तर वेळ नाही आहे. आता ह्याच्या गॅपमध्ये ना दाबताना जरा ते पातळसर पीठ दाबायचं, नाही तसं जाडजाड होईल. तर त्याच्या त्या खाचांमध्ये पीठ दाबून दाबून असं वरती काढायचं, थोडं वरती कवर काढायचं, म्हणजे आपल्याला वरती दाबायला पण मिळेल सारण भरल्यावरती. हे असं मोदक तयार. बघा तूप लावायचं त्यामुळे पटकन निघतं. कसं छान कळ्या आल्यात बघा, मस्त झाले मोदक. अगदी पातळ पातळ असं कळ्यांच्या आतमध्ये पातळ पातळ पीठ भरायचं, म्हणजे मोदक पातळ होईल. तूप लावायचं परत परत तसं दाबून दाबून कवर वरती काढायचं आणि थोडं छान दाबलं ना की पाकळ्या पण छान येतात. आणि दाब पूर्ण जाड पण नाही करायचं. केले घाईघाईत करू शकता असं तुम्ही पटकन. मला असं झालं की माझ्या नातवानी बोललं त्याला म्हणजे त्याला खाऊशे वाटतायत असं, आणि म्हटलं काय करणार काय करणार, पीठ उकडा वगैरे, त्याला खूपच वेळ जात होता. पटकन मळत आणि झटपट मोदक आपले तळणीचे तयार. असं करून किती होतात बघते. हे बघा किती इझी निघतात, अगदी खूप छान होतात, दिसायलाही छान, मस्त आपले मोदक तयार. तुम्हाला मोठं हवं असेल, मोठा मोदक, आता तुम्ही कोणी कोणी म्हणाल आता आपल्याला भरपूर बनवायचे असतात, हे तर मी घाईत म्हणून थोडे. हे बघा कुठल्याही आकाराचे तुम्ही बनवू शकता. आता मी पीठच कमी मळले, थोडेसेच बनवायचे म्हणून हे छोटं घेतलं. मोठं घेतलं तर मोठा छान मोदक होईल. आपल्या तांदळाच्या पिठाचा वगैरे छान मस्त होतो. करून बघा. कळ्या पाडायच्यात कळ्या पाडा, असे करायचेत असे करा. जर वेळ नसेल, घाईचं असेल तर हे खूप उत्तम आहे.
आता मी मोठ्या सा मोठा साचा घेतला आहे, मोठा चमचा घेतला आहे. मोठ्यामध्ये आपण करूया, अगदी मोठा नाही, मधला घेतला आहे मी. अजूनही यापेक्षा मोठा आहे. आपण जेव्हा गणपतीला मोठे मोठे बनवतो ना तेव्हासुद्धा असं करून केलं तरी चालेल. आता पिठामध्ये आपण छान मीठ टाकले आणि गरम तेल टाकले, त्यामुळे थोडे ते खुसखुशीत होणार. तर पिठाला पूर्ण असं ते आपण गरम टाकलेलं तेल चोळून घ्यायचं आणि गुळही लाल असेल आणि खसखस वगैरे किंवा तीळ किंवा खसखस असं घातलं ना मस्त होतात सारण. बाकी काहीही घालायची गरज नाही. हा बघा, हा आपला मोठा झाला मोदक. असे आपण सगळे मोदक करून घेतले. आता आपण तेल तापत ठेवायचं. कढई ठेवली, कढईत तेल. आता खूप असले तर आपल्याला चांगले अर्धी कढई तेल घ्यावं लागलं असतं, पण आता हे अकराच आहेत म्हणून मी काही जास्त तेल घेतलं नाही. त्यामुळे थोडंसं त्याच्यावरती तेल आपल्याला असं हे करावं लागेल. थोडेसे कडक झाले की थोडे परतायचे. असे हलवून हलवून चांगले आपण ते मोदक फ्राय करायचे. चांगले ब्राऊन कलर झाला की आपण त्यांना काढायचं. त्यासाठी आपण जाड नाही बनवायचे, जाड बनवले तर ते खायला मजा येणार नाही. हे आपले मोदक, हे दुसरे टाकूया आपण. असे आपले झटपट तळणीचे मोदक. कशी वाटली व्हिडिओ? लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, करून बघा. झटपट घाईत असाल तर असे करून बघा. साधा चपातीला पीठ मळतात तसा मळायचा. नमस्कार.